Hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, लई दिवसानंतर ब्लॉग आणि आजचा ब्लॉग आहे शूटचा. शूट कोणता असणार? ऑब्विसली समूचा शूट आहे. कुठला आहे ते तुम्हाला मी दाखवतोय. आता आली आपली नारळी पौर्णिमा आणि त्यासाठी हे बघा सगळी कौशी चाललाय आमचा शूटचा. आता तिथं ते ताब्यावर ठेवायला पाला पाहिजे आंब्याचा, तर तो घेऊन येतोय मी. तर चला पहिले तो आंब्याचा पाला घेऊन येऊ. तशी असं चला जाऊ. इथं कुठं भेटतं? तर तशी घेऊन येतोय. बघूया आता कुठं भेटते. तशी आहे का मला भेटला. आणि पावसाने मेहरबानी केली, म्हणजे पाऊस नाही कौशी. चला भेटला पाला पण. आणि आम्हाला ते अण्णा नेतोय. चला लुक, चला निघली आमची माणसा. एकचा शूट आणि तिघा तिघा आम्ही. चला अण्णा सोरते बरा आला, एक नाही तर गाडीवर जावं लागलं असतं आम्हाला. आणि कसं वाटतं समोरचा लुक नक्की सांगा. चला जा केस काढता वाऱ्याचे. लुकिंग बाय बाबा बाबा केस बघ. ही कला आली दिसते.
पाण्याची बाटली जे
बाटली घेतली पाण्याची.
ती इज्जत आहे अण्णाची होती इथं, तिला लागला जर तर.
इथं उरण नका आपले. हॅलो,
पप्पा ये क्या? हमारे गाड़ी में हमारे गाड़ी में ले गई.
तू का आलीस? यो टाकील मी आता, यो टाकील मी. चुवा आता चुवा. चला काय तर तिकडे गेल्यावर बोलताय ते एक कट करायला लागेल. आणि मेकअप वाले बरं. चला मॅडम चला.
तिथं बघ जाल बिल झालं.
तो मग तसं करू, चला बघू भेटतंय का.
बघा मला काय दिसलं भेटेल.
चला मॅडम चला शूटसाठी. पांचू धरी. काही लोकेशन बघा ना, लई पाणी आहे आज. हा नाकवा नको आपल्याला, नाकवाने सिरियस मध्ये घेतला तर सॉरी.
त्यांचाच नाकवा.
चला आलं लोकेशन वर.
त्या पोरी आल्या.
अरे तू मेकअप वाले असं समजू आम्ही, आमचे मेकअप वाले आहे. आणि लोक कोण हो. चला कुठं बघूया आता.
पोरी आल्या आणि पोरी.
इथं सध्या काढू ना एक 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 एक. काही लोकेशन बघू शकता, एक नंबर लोकेशन.
इथं ठेवू सध्या.
लोकेशन वर आलेलो आम्ही. बघा लोकेशन.
बघू इथं या. हिचे शूट टायमाला आला पाऊस गाईस. तर बघा कसला उठावले. आणि हिने छत्री टाकली कुठं, ही बघा इकडे टाकलेली छत्री. ही प्रांजलचं कामाच आमच्याशी धर समोर.
मोठं मी पकडलेलं.
हा मोठे मी पकडत, मोठे मीचं नाव घेतोय. बंद करते, बंद बंद.
बंद कर ना.
नाही झालाय पाऊस. सोशल इथं टेक करूया. कोणचे नको तिला वाटलं बघ. सो आता पटापट करता आम्ही, जास्त मोठा नाही ब्लॉग. गाईस याने आमच्या टी एवढी मेहनत करून हल्ला आणलेला आहे भाई, thank you. हा तर तो दे नारळ आता मम्मी का, नारळ मम्मी का दे पहिले. आता करून घेऊया कशी विचाराने आणलाय तो असा.
पाण्याकडे ठेव.
हा सोडू नको हा.
माहिती आहे ना? हा. बघू दे. हा, बरोबर बसतंय.
बहुत स्ट्रगल आहे गाईस. समू बाई गिडा मस्त दिसतंय आज समूचा लुक. ही निघली का मी वरनी? तो निघलाय तो घालाच आतमध्ये. गाईस स्ट्रगल आहे, पाऊस पण येते मधी मधी. आणि तिचा काय तिथं चालू घे घे तो घे यन घे. पाऊस बघा गाईस कसला उठावला.
कराय करून असा
ओके चल. साठी किती चाललाय आमचं स्ट्रगल. तिघा तिघा आलं, यो बिनकामाचा माणूस आले. नीट घे पोझिशन. आज पाणी भरपूर आहे. ओके रेडी का? खतरनाक वारा गाईस, खतरनाक वारा येतोय. लय बेकार वारा आलाय. पाऊस उठावलाय हो, छत्र्या बित्र्या हे करायला तर मला ब्लॉग बनवून गाईस हे यांना आपले ब्लॉग बघतानी. आणि काय चला नारळ वरती त्यांच्याकडे ओळख करू नको, फक्त कॅमेरा त्यांच्याकडे ओळख करूच नको.
बस दे.
गाईस कसला स्ट्रगल चालू आहे इथं, सगळ्यांचा स्ट्रगल. आता वाजलं 5:30, 5:30 वाजायला आलं तरी चाललाय आमचा व्हिडिओ.
खाली ठेव. त्यावर पाय ठेवायचा ना, असे झोप खाली कर.
किती वाजलं? 5:30 नाही, सॉरी 5 वाजायला आलं. 5 वाजलं तर 6चा क्लास आहे. बट इथं स्ट्रगल बघा.
पाणी आहे ना, कशी काय करीन?
हा तुझा पाय इथं घे यावं,
त्याहून नाही राहू शकत पाय.
झोप मग डायरेक्ट.
व खाली अजून, व खाली बघू. हा, आणि असं झोप.
ताटव ताटव ताटव. तुझ्या काय समजून करायला
अगं होय, पोरीच्या कानात नाही त्याच्यात.
जरा साहेब पांचू नीट धर तू का आणि जाईन.
मी फोटो काढते.
गड्यांचे.
दे. तो नाही, तो बंद कर.
पडली तर मी काढीन जा.
माझ्या का बघ हे. मग कशी ठेवा आपण.
लेकिन एक सेकंड. देखिए इसको, देखिए क्या कर रहा है, देखो मेरी.
इकडे बघ. हा का डबल हा. स्माईल.
हा, जाऊ दे, तू बस मस्तपैकी.
तेव्हाच पाय ठेव, पायावर पाय ठेव.
तिकडे
स्माईल. हा, तिकडे बघ. थोडी तवरी नाही, माझ्याकडे थोडा, माझ्याकडे. हा.
असंच बघायला सांग तिला, असंच हात करून.
आणि आता वरती हात कर असा आपला एक फिरायचं. हा, माझ्याकडे थोडी मान.
थोडी बस.
हा, मग मी हात ठेवतो त्याचा नीट.
चला लई होते.
असं दादा, असं नाही.
स्ट्रगल चालू आहे बघ, लाईफ स्ट्रगल. धर.
हो दादा कुठे आपला? ए दादा, आवाज दे. थोडा तुझ्या जवळ घे थोडा.
जवळ घे थोडा.
हा बस.
असं माझी नथ गेली तर मला हे बघ.
माझ्याकडे बघ.
अरे नथ.
तो हात थोडा खाली ठेव, इकडचा इकडचा खालचा. हा, ताट नको करू, थोडं नॉर्मल कर.
नॉर्मल असा लूज लूज.
लूज सर, लूज सर, लूज. म्हणजे असं बघ, हे असं आहे तो, असं ताट नको ठेवू, असा असा कर.
असा असा क्रॉस क्रॉस.
Cross cross.
ब्लाऊजचे याच्या करून असा ब्लाऊजच्या. हा.
हा हा, ओके. मी जा ठेवली का इथं कमरावर ठेवलं तरी चालेल.
जरा थांब.
कमरवच हा मग.
हा,
असं पाणी घेताना पण काय?
ताट राहा वरती का.
लागून दे तिला.
दत्तांना तुझी पोर बघ, ऐक नाही तुला सांगताव का ती सरली बिरली तर. ओके चला हातांदर ऐक नाही प्रांजल. चला, लय पिसाळली, ट्युशनला टाइम होतोय. राहू दे, चल राहू दे, तिघांचं टाकील. कुठं आल्या बघ अण्णा. चला काहीच पिसालतंय. मम्मीचा पण टाइमपास केलाय, सगळ्यांचा टाइमपास. आणि मला अजून केस कापायला जायचं. आला आला, चला. तो काही छोटासा ब्लॉग आहे. चला, हे पिसालतंय दिसती. अण्णा थांब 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 थांब. अण्णाला बरं पुढं. अण्णा मागं घे, मागं घे.
रमेश, उधर देखो पोलीस बाबा. गाईस, पोलीस बाबा. बरं झालं गाडीने आणली, बरं झालं गाडीने आणली आता. कोण नाही मग काय?
उरलेली आहे समू यानूच.
चला झाला.
ड्रायव्हर मी.
ड्रायव्हर,
आम्ही बघ हिरो होऊन.
ड्रायव्हर बा. चला गाईस, झाला फायनली टेक.
चला गाडी, ड्रायव्हर आलेला आहे गाडी घेऊन.
बघा आमचा ड्रायव्हर, बघा ड्रायव्हर आमचा पॉज मध्ये आहे. सेट बीट मारून आला. तिथं आमची बघ ही तर काय बाबा कोलीवाड्यांची कोणी झाली त्यांना.
हमारे गाड़ी में, हमारे गाड़ी में
ही ही तो काही चला आता ब्लॉग इथं एंड करतोय. फोटो बिटो काढून देणार.
तस्कर मारू.
ऐक नव्हती, माझा एक फोटो नाही काढला. खरे काय घरा गेला.
फोटो नाही काढला, टाइमपास करतो तरी.
आता घरा गेल्यावर काढीन माझ्याजवळ.
मग मी जाईल तर पळून.
मी काढीन. हे नाही का गाईस, कोण आहे? मामा, मामा. चलो, फोन स्विच ऑफ हो गया है गाइस. अभी फोन का मालक मारेगा मुझे. फोनाचा मालक वाट बघत असेल, झोपला असेल म्हणून फोन नाही केला.
केला.
नवऱ्या का ना आहे का?
जागा आहे.
ती होता.
आता घरा गेल्यावर फोन स्विच ऑफ समजला का?
होता.
पण बरा फोन नाही केला.
कावदाशी आणला, कावदाशी आणला बोलतो.
आता गेल्यावर पहिले फोन कधी होती? 60 होती, 60 पण नव्हती चार्जिंग. पबजी घेऊन केलते.
आवडलं का उतार द्यायची माझी नाही आवडलं गोष्ट.
हा, मग वापरते का ते अण्णा पबजा खेळून गेला तशी पबजा खेळत बसला सर.
चार्जिंग करून जाते सकाळचे, मग तवरी पण नाही होईल, लगेच मी काढत.
आता बिचारीला एवढा करून काढून ट्युशनला जायचं आहे. हे प्रांजलला काय आहे?
उद्या कोण
तिला पण आता
कसली उड्या मारत माहिती का ती रमलेली कोलीवाड्यान वाटच
मारेल?
खिलपून भेट.
नव्हते आपल्या गावांचे.
ते हे भेटलेलं तिला या करायचं खेळाच्या वस्तू होत्या तिथं सगळ्या.
त्यामुळेच राहिली याचा.
5 वाजून गेलो.
नाही तर तुम्ही खाल्ली असती.
तांबे विसरली मम्मी.
ह्या काय आणलाय?
तांबे आणलेलं रे.
नाही, इकडं मी बोलत ती तांब्या.